नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जी नवोदयची परीक्षा होणार आहे त्या नवोदयच्या परीक्षेमध्ये वीस गणिताची उदाहरणे येत असतात. तर अशा प्रकारची संभाव्य काही गणिताची उदाहरणे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या उदाहरणांचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला गणितामध्ये चांगले मार्क पडतील आणि तुमचा नंबर नवोदयला लागू शकतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पहिलं उदाहरण पाहू या ठिकाणी. दर साल दर शेकडा पाच टक्के दराने अठ्ठेचाळीस हजार रुपयाचे पाच महिन्याचे एकूण सरळ व्याज किती? या ठिकाणी सरळ व्याज विचारलेलं आहे आपल्याला. सरळ व्याज काढण्याचं सूत्र काय आहे? मुद्दल गुणुले दर गुणुले काळ भागिले शंभर. मुद्दल या ठिकाणी किती आहे? अठ्ठेचाळीस हजार गुणुले दर आहे पाच टक्के गुणुले काळ आहे, काळ म्हणजे मुदत आपल्याला महिन्यामध्ये दिलेली आहे. मग महिन्यामध्ये दिलेली असल्यामुळे या ठिकाणी <coughs> पाच जशाला तसे लिहायचे आहेत आणि छेदस्थानी बारा लिहायचे आहेत. बारा कशामुळे? तर काळ जो आहे तो महिन्यामध्ये दिलेला असल्यामुळं बारा लिहायचा आहे, कारण बारा महिने पूर्ण झाल्यानंतर एक वर्ष कंप्लीट होत असते. जर इथं दिवसामध्ये जर दिलेला असेल दोनशे दिवस, दोनशे पन्नास दिवस, दोनशे त्र्याहत्तर दिवस असं जर दिवसामध्ये जर कालावधी दिलेला असेल तर त्यावेळेस छेदस्थानी तीनशे पासष्ट लिहायचं आहे, कारण तीनशे पासष्ट वर्षाचं एक वर्ष असतो. आणि या ठिकाणी जर वर्षामध्ये दिले अस दिलेलं असेल तर तेच जशाला तसं लिहायचं आहे, भागिले शंभर. हे दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल. या ठिकाणी बघा, या बाराना आपल्याला ह्या अठ्ठेचाळीसला भाग द्यायचा आहे. बारा एक बारा, बार चोक अठ्ठेचाळीस. मग या ठिकाणचा एक शून्य राहिला, चाळीस गुणुले पाच गुणुले हे पाच, चार पंचवीस दोनशे गुणुले पाच, दोनशे गुणुले पाच किती होतात? एक हजार रुपये. तर या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे एक हजार रुपये सरळ व्याज उत्तर आलेलं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, दोन नंबरचं उदाहरण पाहू. या ठिकाणी minus four multiply minus one multiply minus five multiply minus one is equal to किती? तर या ठिकाणी चार संख्या दिलेल्या आहेत आणि या चारही संख्येला मायनस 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 आणि मायनसचं चिन्ह दिलेलं आहे. मग या ठिकाणी आपण दोन दोन संख्यांचा गुणाकार करू, कारण सगळीकडे सेम प्रक्रिया प्रक्रिया आहे. फक्त या ठिकाणी काय करायचं आहे? मल्टिप्लाय करायचं आहे. मग हे मायनस मायनस काय होणार? प्लस होणार. फोर वन जा फोर, मल्टिप्लाय हे मायनस मायनस काय होणार? प्लस होणार. फाईव्ह वन जा five, four multiply five is equal to twenty. या ठिकाणी ऑप्शन सी ट्वेंटी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण पाहू. दोन संख्यांचा गुणाकार एक हजार ऐंशी वन थाउजंड एटी आहे, त्यांचा मसावी सिक्स आहे, तर लसावी किती?
या ठिकाणी आपल्याला दोन नंबर आहेत, त्या दोन नंबरचं मल्टिप्लाय म्हणजे गुणाकार दिलेला आहे वन थाउजंड एटी, त्यानंतर मसावी दिलेला आहे सिक्स, तर लसावी विचारलेला आहे. मग लसावी बरोबर सूत्र आहे एक, लसावी काढण्याचं एक सूत्र आहे, लसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. एकदम सोपं सूत्र आहे, दोन संख्यांचा गुणाकार भागिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला किती दिलेला आहे वन थाउजंड एटी अपॉन मसावी सिक्स. चला डिवाइड करा, सिक्स वन जा six, remaining four, six eight जा फोर्टी एट, हे झिरो ॲज it is, एकशे ऐंशी. लसावी या ठिकाणी आलेला आहे one hundred eighty, one hundred eighty. चला तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण पाहू. झिरो पॉईंट एकोणपन्नास भागिले झिरो पॉईंट सात भागिले झिरो पॉईंट एकोणपन्नास भागिले झिरो पॉईंट सात. तर या ठिकाणी बघा झिरो पॉईंट एकोणपन्नासला झिरो पॉईंट सातने भागायचं आहे, सात एक सात, साती साती एकोणपन्नास भागिले सात एक सात, साती साती एकोणपन्नास, या ठिकाणी पण सात, मग सात भागिले सात काय येणार आहे, सात भागिले सात, सात एक सात, एक उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक सी एक. चला तर विद्यार्थी मित्रांनो पाच नंबरचं उदाहरण पाहू. या ठिकाणी पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तर यांच्या मसावी आणि लसावीची बेरीज किती? तर या ठिकाणी आपल्याला पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तर या तिन्ही संख्यांचा आपल्याला मसावी आणि लसावी या ठिकाणी काढायचा आहे. अशा प्रकारे भागाकार पद्धतीने पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तर यांचा आपण मसावी काढू. तर पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तर या तिन्ही संख्या तिन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत तो पाडा या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तर मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात मोठी संख्या अशी कोणती आहे की त्या संख्येच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस, साठ आणि पंचा पंच्याहत्तर आहेत. मग या ठिकाणी पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चोक साठ, पंधरा पाची पंच्याहत्तर. परत बघा आपल्याला मसावी काढायचा सुरुवातीला सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे त्या संख्येनं या तिन्ही संख्येला भाग जायला पाहिजे. आपण जो मसावी घेतलेला आहे त्या मसावीनं या तिन्ही संख्येला भाग जायला पाहिजे. मग आता बघा तीन, चार आणि पाच ही तिन्ही संख्या कुठल्या पाड्यामध्ये आहेत का? तर तीन, चार आणि पाच या तिन्ही संख्या कुठल्याच पाड्यामध्ये नाहीत, म्हणून पंचेचाळीस, साठ आणि पंच्याहत्तर यांचा मसावी पंधरा येतो.
आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, लसावी काढायचं आहे. मग लसावी काढत असताना परत अजून तीन चार म्हणजे पूर्ण संख्येला भाग जाईपर्यंत आपल्याला करायचं आहे. मग तीन लिहिल्यानंतर इथं तीन एक तीन, परत चार जशाला तसं पाच, परत चार लिहिल्यानंतर चार एक चार, पाच जशाला तसं, परत पाच, पाच एक पाच. तर या ठिकाणी ही जी संख्या आलेली आहेत या संख्यांचा गुणाकार केल्यानंतर आपल्याला लसावी मिळतो. मग लसावी या ठिकाणी किती येणार, लसावी बरोबर पंधरा गुणुले तीन गुणुले चार गुणुले पाच, पंधरा त्रिक पंचेचाळीस किंवा पंधरा तीन चौक बारा, बारा पंचे साठ, पंधरा गुणुले साठ. या ठिकाणी पंधरा, परत या तीन संख्यांचा गुणाकार तीन चौक बारा, बारा पंचे साठ, पंधरा गुणुले साठ केल्यानंतर किती येतो, हे शून्य जशाला तसं पंधरा सखी नव्वद, नऊशे आलेला आहे लसावी. मग हे मसावी पंधरा, पंधरामध्ये आपल्याला नऊशे मिळवायचे आहेत. मग किती येणार या ठिकाणी, नऊशे पंधरा, पाचला पाच, एकला एक, नऊला नऊ, तर नऊशे पंधरा मसावी, मसावी आणि लसावी या दोघांची बेरीज आलेली आहे नऊशे पंधरा. पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी पुढचं उदाहरण पाहणार आहोत आपण सहा नंबरचं, झिरो पॉईंट नऊ भागिले भागिले झिरो पॉईंट तीन गुणिले झिरो पॉईंट तीन यांचा गुणाकार किती येतो. मग झिरो पॉईंट तीन गुणिले झिरो पॉईंट तीन, तीन त्रिक नऊ, तीन शून्य शून्य, तीन शून्य शून्य, शून्य शून्य शून्य, नऊ झिरो झिरो. मग पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत, <coughs> इथं एक अंक आहे, इथे एक अंक आहे, मग पॉईंटच्या नंतर दोन अंक, म्हणून झिरो पॉईंट झिरो नऊ. तर बघा या ठिकाणी आपल्याला खालचा पॉईंट काढायचा आहे. मग इथं पॉईंटच्या नंतर दोन अंक आहेत, पॉईंटच्या नंतर एक अंक आहे. मग पॉईंटच्या नंतर जर एक अंक आहे त्यामुळे आपण इथं नऊ जर लिहिलं तर या ठिकाणचा पॉईंट कुठं जाईल, या ठिकाणी जाईल. मग परत झिरो पॉईंट नऊ येणार आहे, झिरो पॉईंट नऊ. परत आपल्याला काय करायचं आहे, खालचा पॉईंट काढायचा आहे. मग पॉईंटच्या नंतर एक अंक आहे म्हणून पॉईंट काढत असताना वर एक शून्य द्यायचा असतो. मग वर होणार नव्वद आणि खाली होणार नऊ, मग नऊ दहा नव्वद. उत्तर किती येणार आहे, दहा. पर्याय क्रमांक चार. चला तर विद्यार्थी मित्रांनो पुढचं उदाहरण पाहू आपण सात नंबरचं, संख्या रचनेतील गायब असणारा अंक शोधा. तर या ठिकाणी गायब असणारा अंक या तिसऱ्या त्रिकोणामध्ये आहे. या ठिकाणी कोणता अंक असेल ते आपल्याला शोधायचं आहे. या ठिकाणी तीन त्रिकोण दिलेले आहेत आणि तिन्ही त्रिकोणाच्या शिरोबिंदूवर संख्या दिलेल्या आहेत आणि त्या संख्यांची काहीतरी प्रक्रिया करून या कंसामध्ये अंक दिलेला आहे. चौसष्ट, दोनशे सोळा या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह. मग काय केलेलं आहे या ठिकाणी, तर बघा, ही वर्गसंख्या आहे का घनसंख्या आहे का वर्गसंख्या, वर्गसंख्या आणि त्यामध्ये एक दोन मिळवलेला आहे का घनसंख्या आणि त्यामध्ये एक दोन तीन मिळवलेला आहे, म्हणजे यापैकी काही काहीतरी या ठिकाणी केलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. मग आपण घनसंख्या घन तयार होतो का बघू. या ठिकाणी एक दोन आणि हे एक या तिन्ही संख्यांची बेरीज करू आपण. एक दोन अधिक एक किती होतं या ठिकाणी? दोन आणि एक तीन आणि एक चार. मग चारचा घन किती होतो? चौसष्ट. बरोबर. या तिन्ही संख्यांची बेरीज करून त्यांचा घन केलेला आहे या ठिकाणी. चारचा घन बरोबर चारचा घन चौसष्ट. तसंच आपल्याला या ठिकाणी पण करायचं आहे. तीन एक आणि दोन यांची बेरीज करायची आहे. तीन अधिक एक अधिक दोन बरोबर किती होतं या ठिकाणी? सहा होणार. मग सहाचा घन किती येणार या ठिकाणी? दोनशे सोळा येणार. या ठिकाणी पण आपल्याला तसंच करायचे आहे. या तिन्ही संख्यांची बेरीज करायची आहे. तीन अधिक दोन अधिक दोन, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात. मग सातचा घन या ठिकाणी किती येतो? तर सातचा घन येणार आहे तीनशे त्रेचाळीस. पर्याय क्रमांक दोन तीनशे त्रेचाळीस. चला शेवटचं उदाहरण पाहू या ठिकाणी. खालीलपैकी कोणत्या संख्येचे पंच्याहत्तर टक्के म्हणजे नव्वद आहेत? खालीलपैकी कोणती संख्या ती आपल्याला माहिती नाही कोणती संख्या आहे ती, परंतु त्या संख्येचे पंच्याहत्तर टक्के आपल्याला दिलेले आहेत नव्वद, तर ती संख्या कोणती? मग समजा ती संख्या एक्स आहे, मग एक्सच्या पंच्याहत्तर टक्के म्हणजे छेद शंभर बरोबर नव्वद या ठिकाणी आपल्याला दिले आहेत. मग या ठिकाणी भाग देऊ आपण. या दोन्ही संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? पंचवीसने. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. मग तीन गुणिले एक्स म्हणजे तीन एक्स भागिले चार बरोबर नव्वद. कुठल्या पण संख्येच्या खाली छेदस्थानी एक असतो. मग या ठिकाणी आता तिरकस गुणाकार करू आपण. तीन एक्स एक तीन एक्स, तीन एक्स एक तीन एक्स, नव्वद गुणिले चार, नव्वद गुणिले चार, तीन एक्स बरोबर नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ. एक्स बरोबर तीनशे साठ भागिले तीन, एक्स बरोबर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, झिरोला झिरो. तर या ठिकाणी किती आलेलं आहे आपलं उत्तर? एकशे वीस. पर्याय क्रमांक तीन, एकशे वीसच्या पंच्याहत्तर टक्के नव्वद येत असतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या वर्गातल्या इतर मित्रांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे नवनवीन संभाव्य गणिताची उदाहरणे घेऊन येतो. तोपर्यंत धन्यवाद.